आले भांडण बहिण, आले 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 आले. आता नाही शिव्या, कारण की शिव्या द्यायला ना लाईव्ह खराब होऊन जाते हो. काय सांगायचं, जीवनामध्ये कमी टेन्शन नाही, तरी पण काही लोक जळणारे भरपूर आहेत. काय सांगू तुम्हाला. चला आता मुतायला एक बार जाऊ लगीन. डबल म्हणतात संगीता इथंच बसलेली आहे मी सकाळपासून, मला आलाय कटाळा. ओके थांबा. आली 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 आली. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवते. हे बघा कसं केलं बघा, झोका आणलाय बघा आता. ह्यो हे दाजीने केलंय सगळं. हे बघा आता आहे का सोंग पाडी ना इट बघा बाय आता आहे का.
मैं महलो मेरा
ताई नेट बंद होते, नेट बंद होते काय?
मी टाकीन म्हटलं पोस्ट केलं. हा पैसे नाही केलं बे, आपण नाही केलं.
नेट बंद होते काय? आता बसली इथं. येऊ बघा केलाय का मस्त?
लोक नाही येत नाही.
येईल लोक नाही होत नेट, नेट येत नाही तुला.
त्याची रेंज वाढली एकच काढ.
अरे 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 काय खरं नाही रे बाबा.
रेंज वाढ.
ताई बोलतात बोलतात काय आता?
वायफायची रेंज वाढली.
हा झोका कोणाला?
पैसे रेंज वाढ.
मला केलाय बघ रीना,
बाप्पा
बघ कसं झोका केलाय आहे का?
जाय भाऊ. मोठं.
आधी त्रास देताय, नंतर प्रेम दाखवताय. आवाज नाही येत, नेटवर्क नाही. आता आलं का नेटवर्क? भावांनो बहिण, आता आलं? आता आलं का? आता आलं? आता आलं? ते वायफाय एवढे लांब नाही चालत हो, त्याच्यामुळं. हो, आता आलं ना? Okay okay. दाजीला कोणीतरी करणी केली शीतल, तीच वाटायले मला. खरं काय सांगू का शीतल, माझ्या मनामध्ये पण असे काही ना काहीतरी विचार यायला लागले तर. आणि ऐक ना शीतल, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आमुष्या पौर्णिमाला, शनिवार असं होऊन सही ना, म्हणजे असं बघून सही ना ते नाटक करते पाय. म्हणजे नाटक करते म्हणजे मला डायरेक्ट मारतेच. पण झोका लय भारी बनवलाय. <laughs> लय भारी बनवलाय झोका. या असं करते बघ, मग सांग मी तरी काय करू सांगा. आता गेलं बघ दारू प्यायला. कामाच्या आता नादानी काय म्हणताय, कामाच्या आता सकाळपासून म्हणलंय कामाला नाही गेलं, आता काय म्हणताय, असेल ताई हे खरं असते. हो मला माहिती ना अनुज, हे खरं असते, कारण की माझ्यावर झालेलं आहे हे. खरी गोष्ट सांगते, माझ्यावर जादूटोणा केलेला आहे. आणि मला तर असं केलेलं आहे, आमच्याच घरच्यांनी केलेलं आहे बरं का, आमच्याच घरच्यांनी असं केलं होतं की मी फाशी घेतलेली, मी दोनदा दोनदा मी फाशी घेतलेली भावना बहिण. हो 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 हो, बरोबर बरोबर.
हो, काय म्हणती? हो, असंच विचित्र वागणं करणे होतं. मग तेच ना शिदले, तेच ना. आमुषा पौर्णिमा, आमुषा पौर्णिमाला होतं बघ, दुसरं नाही. आमुषा पौर्णिमा शनिवार. मग काय समजावं आपण सांगा, तूच सांग काय समजू मी? मेली काय म्हणती? मेली कशी नाही? आता कशी मरणार निलेश? त्या माईच्या बोकांडी बसायचं होतं ना मला, त्याच्यामुळं मेले नाही. आणि मी मरूस तर ते लेकरं बाळ मरू दे ना, तू मर ना पटकन निलेश, तू मर लवकर मायावरचं. त्या पूर्ण घरदाराला भावपूर्ण श्रद्धांजली. बेशरम माणसा, मरण तिकडे जाय ना तो, हो दे ना वग वाटूळ, मला कशाला मारतोस? दुसऱ्यावर कोपलास तूच मरशील. अगं ताई, मी पण जे आहे, मला या गोष्टीवर विश्वास नव्हता, पण माझ्या बाबतीत झालं आहे. अनुजाताई तुम्ही काय म्हणताय माझ्या बाबतीत? आता आपले लोक काय म्हणतात अनुजाताई, आपण जे म्हणजे आता जे भीमाले याच्यावर विश्वास नाही ठेवायचा, त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा. हो ठीक आहे, पण काय होतंय माहिती आहे का, जशी निगेटिव्ह ऊर्जा आहे का तेवढी, म्हणजे जशी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे का तशी निगेटिव्ह पण आहे आणि काळा जादू पण आहे. आपण मस्त म्हणतो नाही नाही आपण काय मानित नाही तर, पण काळा जादू आहे, आहे म्हणजे आहे. आणि हे मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे, माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. मी जावा माय काय भिले व माय, म्हणलं कोण आलं काय माहिती माझ्या उरव बसायला, आता किती घाबरले मी. म्हणलं कोणी आलं का ना मग नाही तर काय येतं माई.
काळा जादू म्हणतात.
तर मी मी बघितलेलं आहे. हो आहे, सगळं सगळं आहे. मस्त लोक म्हणतात की त्यांना मानसिक त्रास असतो, ते येडे असते त्याच्यामुळे असे बकत येत असे करत. मी अनुभवलेलं हे माझ्या देखत, माझ्या देखत माझ्या लेकराला झटके येत होते माहिती आहे का? माझ्या लेकराला माझ्या देखत झटके आले, झटके, ते पण आमुषान पौर्णिमाच्या टायमाला, माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यात मोठा झटका आलता माझ्या लेकराला कधी? पोळ्याच्या टायमाला. आणि ते पोळ्याच्या टायमाला एक झटका आला माझ्या लेकराला, नंतर लगे माझ्या लेकरू लगेच मग गेलंच लगी, असं झालं होतं. आणि हे कोणी नाही, घरच्यांनीच केलं. त्याचा कधीच चांगलं होणार नाही, त्याचा सत्यानाश होईल. त्यांनी माझ्या लेकराला आज मारून टाकलं ना, त्याचं पण लेकरू मरणार, त्या नालायक बाईचं पण लेकरू मरणार. भावंड बहिण बघा, तिनं केलं ना माझ्या लेकरावर, मन तिचं भांडण होतं बरं का, मग लेकरू काय नव्हतं मधात, माझ्या लेकराला नसतं करायचं असं, पण तिनं माझ्या लेकरावर केलं ना, बघा तिचं लेकरू पण असंच मरणार. ही जबान आहे मायावाली, मग ही जबान आहे ना लय काळी जबान आहे बरं का भावना बहिण, मी कधी कोणाला श्राप देत नसते, पण तिनं जे माझ्या लेकराला तिनं केलं ना, तिचं लेकरू असं तडपू तडपू मरण, बघा तुम्ही, असं तडपू तडपू मरण. तर हे आहे ना मा खरंच श्राप आहे, एक माईचा श्राप आहे, असा कळकळून निघलेला श्राप आहे ह्यो, कळकळून.
दाजी आज तुम्हाला लय लाडी गोडी लावणार. हो, ते तर आहेच मग. अहो बघा, मुद्दाम खायला आणलंय. हो, खायला आणाय. कधी येतं त्याला?
बुधवारी मंगळवारी.
बघरी ना, काय म्हणत, बुधवारी मंगळवारी देतो का म्हणे फाडे किती? नक्की देणार तुम्ही मला? तुमच्या बापान ठुलीची का तिथं बुधवारी मंगळवारी फाड किती? 4 दिवसात भेटती का फाड किती?
लिहून घेतो ना तू. आता उद्या सुट्टी.
कशा सुट्टी आहे उद्या? कशा सुट्टी उद्या?
उद्या रविवार नाही.
झालं ना तुमच्या मनासारखं? झालं ना तुमच्या मनासारखं?
नाही.
तुम्हाला व्हिडिओ काय याचं लयच हे होतंय ना, तर मग जाऊ दे ना आता. बरं झालं ना, तुमच्या मनासारखं झालं ना आता. तसेच काय त्याला सगळं आयडिया डिलीट मारून जाई ना, शांत असे झोपा जाईन. मग तर मन शांत होईल ना तुमचं. तुम्ही जाऊन दारू प्यायचं तिकडे कुठं प्यायची, तर मी अशी झोपा जाईन.
दारू नाही पेत नाही तू काहून यायला माझ्या डोक्याला नको ताण देऊ बरं का, मला ताण आहे बरं का.
नाही, मी अशी झोपा जाईन.
मग मग ताण पाहिजे ना, मग परेशान होशील ना बरं का.
तुम्ही, मी तुम्हाला सरळ सरळ सांगते, मला फाड किती द्या सांगून राहिले ना, तुम्ही कामाला जाऊ नका बस.
देतो ना. देतो आज. देतो.
कामाला कत्ताही जायचं नाही.
देतो ना.
काय देतो?
फाड किती?
कामाला जायचं नाही, तुम्ही घरी बसून राहायचं.
मग काय खायचं?
काय खायचं? मी खूप जाते कामाला, मी कामाला जाणार आहे.
आता बदलर कोणी घेत नाही ना.
हा, कसं काय घेत नाही?
बदलर घेत नाही ना. नाही ना, थांब ना जरा.
ते जाऊन सांगते ना त्या साहेबाला, म्हणजे साहेब म्हणे दारू पितोय म्हणे, एक रुपया घरी देत नाही म्हणे. हा,
दहा.
सगळ्या लेकरं बाळाचे नेऊन बसते मी साहेबासमोर.
आमच्याकडे सोमवारी मंगळवारी बदल्या चालेल ना, मंगळवारी. पाणी सोडायला आहे. एक दिवस जायचं आणि बसायचं घरी. सोमवारी आठ नाही बरं.
तिकडं पाणी सोडायला गेले, तिकडं बाया पटवल्या पाहिजे.
अरे मग जाऊ तरी कुठे रे? तिकडे बाया पटल्या पाहिजे, इकडं असं झालं पाहिजे. काही आपलं सांगितलं.
100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून घ्या ताई. फाड किती 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून घेऊ का? अबे कुठं राहते का आहे ताई माझी कमेंट वाच. जान्हवी, तुझी कमेंट कुठे गेली? थांब. तू कठोर राहा, तू कठोर राहा, मी सांगते समजलं का तुला? बोलू नको, मला नाही बोलायचं, गप बसा, बोला त्यांना. तूच बोला आता जान्हवी, सांग आता, तूच सांग आता. धन नको घेत जाऊ नाही. आणि अंकिता, अंकिता ताई, लय ताण येतो तुम्हाला.
मी काल पण जेवण नाही केला.
जान्हवी, तू बरोबर बोलली, रीना पण बरोबर बोलली. काय करू रे मग, मन तसं नाही ना. हाय ताई, आपल्याला सहारा नाही ना जान्हवी ताई, कोणाचा कोणाचा आपल्या माग सहारा नाही ना, म्हणून तर एवढा फायदा घेते.
मला एक कोण सहारा.
थांबा.
मला एक कोणा सहारा सांगा बरं.
दारूच आहे ना तुम्हाला सांग.
दारू तरी नाही पिऊन बस, मी दारू पिले ना कामातून आले वाटतं की दारूच पिली कोणी. कोणाला बायाला बोललं, बायाला बोलली. पाणी सोडा जातो म्हणतो, पाणी सोडून जाऊ तुम्ही बाया पडताना. आता काय बाया का रोडला पडत का तिकडे? काय यार, जाऊ दे मला बोलतो मी बाहेर बसतो.
बसायचं का?
मला संडास आहे.
हा, संडासला नाही जायचं.
संडास आहे.
काय गरज नाही.
संडास आहे.
काय गरज नाही आहे जायची तिकडं.
संडास आहे.
अहो ताई, माझी कमेंट वाचा. थांबा हा, ताई तुमची कमेंट कुठे गेली? ताई तू कुठे राहते? नाव तुझं ना गाव काय? माझं गाव का? नाशिक अंबड. अहो ताई आम्ही आहे ना. ओ ताई तुमचा सहारा. Thank you विद्या ताई. हो आहे ना मला.
रिक्षा पाहतो.
आता रिक्षा कशाला?
की
हा इकडे इकडे.
काय?
दाजी पायाच्या बेतात. अगं bye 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 bye, लय कसं तरी व्हायला रीना. अहो ताई आम्ही आहे ना. हा कसं तरी व्हायले, कसं तरी व्हायले, घरी राहू वाटाना, घरी राहू वाटाना, कसं तरी व्हायले. ताई माझी कमेंट वाचा. थांबा. गेमिंग गेमिंग तुझी बाळा कमेंट कुठे गेली तुझी? म्हणले की अंबड नाशिकला राहते मी. बारामतीत करणी काढतात. कुठं वा मनीषा ताई कुठं नेमकं सांगाल का मला? घर चेंज नाही करू शकत का ताई? त्या मित्रापासून लांब बघता येईल का? हा बघा जान्हवी ताई, तुला एक सांगते गोष्ट. आपण घर जर चेंज केलं, ठीक आहे, आपण घर चेंज करतो, पण हे व्यक्ती जातोय ना त्याच्याकडं, त्याच्या मित्राकडं, ती येतोय का? याला फोन लावतोय. फोन आता मी बघ कालपासून फोन कपाटामध्ये ठेवलेला आहे, फोन नाही त्याच्याकडं. त्याला फोन लावला होता मी रात्री त्या माणसाला. त्याने यायला नेलं का 4 वाजता फुलं असं पाजून आणलं होतं एवढं मरणाचं. तर मी त्याला फोन लावला होता, म्हणलं तो फोन कसं काय लावला सांग. तर मला मी नाही लावत. मग या इतके शिव्या द्यात त्याला, इतके शिव्या द्यात लय. म्हणलं त्यावर मी पोलीस स्टेशनमध्ये केस करणार. म्हणलं तो आहे ना सगळं आमच्या संसाराचा नाश करलास. म्हणलं बदग्या तो कधीच चांगला होणार नाही. म्हणलं नाही नाही नाही. दाजी फोन बंद करत आहे, बरोबर. आज काय झालं आहे तुम्हाला? आज या हसऱ्या चेहऱ्यावर आज स्माईल येत नाही. नाही येत ना नितीश भाऊ. नितीन भाऊ, आज चेहऱ्यावर नाही हसमुख माया. बारामतीत ते खंडोबा नगरच्या रोडला काढतात. ओके, बारामतीत खंडोबा नगरच्या. ओके ओके. ताई तू कशी आहेस? मी ठीक आहे. आणि आणखी दादा तुम्ही कशा आहात? ताई डबल आले का लाईव्हवर? पहिलं पण आल्या होता. पहिलं आलते तर पहिली ती कट केली ना रोहन भाऊ. पहिलं नाही का त्या विजयला शिव्या दिल्या होत्या, मग ते पिवळं चिन्ह येत आहे. आपण जर अशा शिव्या द्यायला ना घाण घाण, पिवळं चिन्ह येत आहे, मग ती बंद करावं लागते आपला हे प्रायव्हेट करावं लागते ती लाईव्ह. एक मिनिट हं. ताई दाजीला सांगा मी व्हिडिओ काढून ठेवला आहे, मी यूट्यूबवर सोडू का? <laughs> तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you gaming. ताई तू कशी आहेस? ताई डबल आले. हां हे वाचले. हो काय जय भीम. ओके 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 जय भीम. धन्यवाद धन्यवाद. आता बघ आता एवढं टेन्शन आलं आहे डोक्याला, लई टेन्शन आलं आहे. अहो ताई माझी कमेंट बघा, मी केव्हापासून म्हणते की खंडोबा नगरच्या रस्त्याला. वाचली ना मनीषा ताई, आताच एवढंच वाचली तुमची कमेंट. ती काय वरची वाचली ना. खंडोबा म्हणजे खंडोबा नगरच्या रस्त्याला कुठं? बारामतीला आहे ना, असं म्हणत ना तुम्ही मनीषा ताई. बारामती ते खंडोबा नगरच्या रोडला. मी स्क्रीनशॉट मारून घेते तुमच्यावाला. म्हणजे कसं माहिती आहे का, मी चाललीच आहे ना रवी दादाला भेटायला, मग दाखवीन कसले होते, दाखवीन कसे जाते. ताई माझी कमेंट वाचा. वाचली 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 वाचली. म्हणजे होय मनीषा ताई बारामतीला आहे काय? बारामतीच्या म्हणजे रोडला आहे काय? मला फोन करता का तुम्ही? होय मनीषा ताई मला फोन करा बरं, माझा नंबर घ्या बरं.
भांडण भांडण जाऊ का मी? <clears throat> चल जाते, बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. दाजी साहेबांचे फोन पे नंबर बंद करा, ATM पण नका देऊ. श्वेता ताई, तुम्हाला एक सांगू का? त्या व्यक्तीचा कालपासून मी फोन कपाटामध्ये ठेवला, दिलाच नाही एक फोन. काय करते माहिती आहे का? फोन पेनी म्हणजे उधारीनं पित आहे, उधारीनं. उधारीचं खातं आहे. बरं ताई, भांडू नका. नाही भांडत, नाही भांडत शेत आपलं, सॉरी रीना, भांडत नाही ग. लाईव्हचा फुल व्हिडिओ काढा मग, म्हणजे पूर्ण व्यवस्थित सांगता बोलता येईल. बरोबर. माय व काय डोळ्यात चालली गे. बाय बाय, घ्या काळजी सगळ्यांनी. चंद्रकोर शिवाय चांगली नाही दिसत तू. जशी सोलम लाईव्हची शान आहे तशी चंद्रकोर ताईची शान आहे. Thank you so much Janvi. आता तुमचे आता काही लोक म्हणते बाई मला, तुमचे नाही म्हणणार, कारण की तू जर त्याच्यातली असतीस तर तुम्हाला एवढी छान छान कमेंटच नसती टाकली. होय, ते म्हणतात बाय आमची टिकली नको लावू. त्याने मला लय शिवी दिली बरं का. एक सांगू का तुला जान्हवी, त्या नालायकने मला खूप घाण शिवी दिली. त्याचं नाव पाटील आणि त्याचं नाव काहीतरी होतं बघ, पण पाटील होतं आडनाव. एवढी घाण शिवी दिली त्याने मला नालायकनं. ताई माझी कमेंट वाचा. दुकानदाराला सांगा आता उधारी दिली तर तुझे पैसे डुबवणार म्हणून. ते तर करावंच लागन ताई. वाचते ना तुमची कमेंट. चला बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. संध्याकाळी भेटू 9 वाजता. कितीही दुःख असलं तरी हसत खेळत असते दीदी. Thank you so much Ajay Kumar, love you. किती भारी लाईव्ह होती पहिली, किती सारे होते आणि सडकी विजय आली. हो ना, सडकी विजय आली आणि मारून गेली खपाखप टपाटप तिच्यावाला इथं. रोहन भाऊ पाहिले नाही, असे नासके किडे भेटतात बघा. हे असे नासके कांदे तिथं आणि गरीबाचं नुकसान करून जातात. सांगा काय करायचं माणसाने, कसं जगायचं होय? त्याच्यात पण ते एक घंटा बसलं तर 75 रुपये भेटते, $1 भेटतो. ते पण तुमच्या लाईव्हला 1000 लोक असले तवा, तुमची लाईव्ह 5000 गेली ना तेव्हा तुम्हाला 75 रुपये भेटतात. त्या 75 रुपयासाठी किती शिव्या घ्यावं लागतात बघा. विजय आणि तिला मारून गेली खपाखप खपाखप खपाखप. तिला त्या खाज आली असेल ना. किती लोक होतं पहिल्या याला.
लोकेशन सेंड करणं आता माझी कमेंट. Okay okay. लाईव्हचा एखादा फुल व्हिडिओ करा. फुल व्हिडिओ कसा करू आता? सविस्तर बोलतो. दूर कसला आहे हो ताई? गुड नाईट लावलाय ताई, गुड नाईट. तर ते मच्छर चावतीत नाही, लय गुड नाईट लावले. ओ संजय भाऊ, गुड नाईट लावलंय. दुकानदाराला सांगा देऊ नको उधार, मी जबाबदार राहणार नाही, पैसे नाही देणार तुमचे. मग बघा त्याला आता काय करते जान्हवीताई, तुम्ही आता ऐका, तुम्ही जसं मला सांगितलंय का पहिलं, त्याच्या मागं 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 लेकराला म्हणते त्याच्या मागं मागं राह, लेकरं नाही गेलं तर मी जाते. आणि आता कामाला पण ताई त्याच्या मागं राहते. बघा तुम्ही आता एक काम करते ताई, दाजी कामाला गेल ना सकाळी 7ला ड्युटी आहे, मला उठावं लागेल सकाळी, मी तब्येत बरोबर नसती पण तरी पण मी उठणार आणि सकाळी दररोज त्याच्या मागं जाणार, दररोज दररोज दिवसभर त्याच्यासोबत, दिवसभर तसंच करते आता. बघा तुम्ही महिनाभर तरी तसं करते ताई, महिनाभर बघू आपण सुधरतंय का नाही, महिनाभर तरी तसं करू. चल जाऊ का भावना बहिण, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.